छत्रपती संभाजीनगरमध्ये कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांचा एल्गार, बच्चू कडू यांना अटक. छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक येथे सकाळी अकरा वाजल्यापासून दिव्यांग व शेतकरी मोठ्या संख्येने जमा झाले होते. दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधनवाढ व शेतकरी यांच्या कर्जमाफीसाठी काल राज्यभर चक्काजाम आंदोलन बच्चू कडू यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगर येथे अनेक एम I एमचे इम्तियाज जलील व खासदार कल्याण काळे यांचे या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला होता. तसेच अनेक संघटना व पक्ष यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. निधोना ग्रामपंचायत यांनी सुद्धा पाठिंबा दिला. भाऊंना काही काळ उशीर झाला होता. भाऊ येताच मोठमोठ्या घोषणा देत आले. बच्चू कडू यांनी प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेऊन आंदोलनाला सुरुवात केली. ऑनलाईन रमी या सरकारला चालते, पण गावात खेळत असताना त्यांना पकडून न्यायचे, हा कोणता न्याय, या प्रश्न सरकारला विचारला. निवडून येत्या वेळेस शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल, तरीही अनेक आंदोलन करूनही सरकारला जाग आली नाही. आता तारीख सांगणार नाही, आता मंत्रालयामध्ये घुसणार, असा इशारा बच्चू कडू यांनी दिला. यावेळी बाळासाहेब ठाकरे यांचा पुतळ्याला हार घालून समारोप करताच पोलिसांनी बच्चू कडू व कार्यकर्ते यांना अटक केली. काही काळ तणाव निर्माण झालेला होता.
मंत्र्यांना पर्याय दाखवला, फार चांगला पर्याय दिला त्यांनी. काय हे काही जमत नसेल तर रमी खेळा, उरलं सुरलं सगळं फिटून टाका, अशी व्यवस्था आम्ही पाहतोय कृषी मंत्र्यांना केली. आज नऊ हजार कोटी रुपये फक्त टॅक्स रमीतून भेटणारा, फक्त कर रुपयातून जर पैसे भेटले.